मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. तर ज्या महिलांनी अद्यापही फॉर्म भरला नाही अशा महिलांसाठी आता मुदतवाढ या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली आहे. तर तिसऱ्या हप्त्यासंदर्भात देखील एक छोटीशी अपडेट समोर आलेली आहे. आज महिलांच्या बँक खात्यामध्ये 4500 रुपये रायगड येथून मुख्यमंत्र्यांच्या हस्ते थेट डीबीटीच्या माध्यमातून महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. तर याचा लाभ राज्यातील 2 कोटी महिलांना मिळणार असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. ज्या महिलांचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे अशाच महिलांना याचा लाभ मिळणार आहे. तर ज्या महिलांना यापूर्वी एकही हप्ता मिळाला नव्हता अशा महिलांच्या बँक खात्यामध्ये सरसकट 4500 रुपये म्हणजे 3 महिन्याचे पैसे एकत्रित जमा केले जाणार आहे. आणि हे पैसे डीबीटीच्या माध्यमातून त्यांच्या आधार लिंक असलेल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर तुमचं जर बँक खाते हे आधारशी लिंक नसेल तर तात्काळ आधार लिंक करून घ्यावे, जेणेकरून तुम्ही या लाभापासून वंचित राहता कामा नये. तर ही होती लाडकी बहीण योजनेसंदर्भात आताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.